अभिलेख नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये ह्या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की मौजे मुंढवा, तालुका पुणे शहर, जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर 88 मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. त्या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही, तरी मोठे मोठे आकडे सांगितले, मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच आहे, विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच, तो त्यांचा अधिकार आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. आजपर्यंतच्या माझ्या गेल्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधी नियम सोडून कुठलं काम त्या ठिकाणी केलेलं नाही. मागे माझ्यावर 2009-10ला आरोप झाले, परंतु ते आरोप कुठेही सिद्ध झाले नाही, त्याच्यात अनियमितता होती, श्वेतपत्रिका काढली, हेही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे.
तर अजित पवारांचं हे स्पष्टीकरण. गेल्या 2 दिवसांपासून या जमीन व्यवहाराची, गैरव्यवहाराची चर्चा होत असताना माहिती घेऊन अजित पवारांनी आपण बोलतो आहोत असा दावा केलाय आणि हा व्यवहार रद्द झाल्याची देखील माहिती दिली.
त्याच्यामध्ये FIR पण दाखल झालेले, त्याच्या संदर्भामध्ये मला कळलं 2 पोलीस स्टेशनला FIR दाखल झाल्या. अशा पद्धतीनं त्याच्यावर पोलिसांचं काम करणार, त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही. पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे सगळं पुढे आलं पाहिजे.
दरम्यान पार्थ पवारांनी जमीन परत करून काय होणार, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी अंबादास दानवेंनी केली आहे.
त्याशिवाय.